एसएम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज मालगाव येथे पदपूजा सोहळा भरतीमुळे शैक्षणिक मंडळ मालगाव संचलित एस एम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज मालगाव मध्ये शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शैक्षणिक मंडळ मालगावचे अध्यक्ष श्री विजयकुमार पाटील सर चेअरमन बाबासाहेब अण्णा बरगाने सचिव श्री विनीत पाटील आणि सर्व संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आई पदपूजन करून विद्यार्थ्यांमध्ये आईवडिलांविषयी आदर सन्मान वाढावा तसेच भारतीय संस्कृतीचे आणि संस्काराचे सदन केले जावेत यासाठी पदपूजा हा उपक्रम घेण्यात आला आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनातून शेकडो विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचं पदपूजन किती प्रवन पदपूजनानंतर महिला पालकांसाठी संगीत कार्यक्रमाचे आयोजन केले होते हा कार्यक्रम यशस्वी होण्यामध्ये विद्यालयाचे कार्यप्रवण अध्याध्यापक श्री अशिक गोष्टी सर पर्यवेक्षिका सौक एम एस रायनवर्न तसेच सर्व शिक्षक शिक्षिका गेली दोन वर्ष हा उपक्रम शाळेत राबवला गेल्या होता विद्यार्थ्यांच्या मध्ये मोठा प्रमाणातील सर्व बालकांनी मत व्यक्ती केले तसेच हा उपक्रम प्रत्येक वर्षी घेण्यात यावा असेही काही सुद्धा पाल पालकांनी विद्यालयाचे मनपूर्वक अभिनंदन या कार्यक्रमासाठी मालगा पंच गोष्टीतील शेकडो नागरिकांचा कार्यक्रमाचे आपण प्रदर्शनी सौजी विमाने मॅडम यांनी केले तर सुप्रसिद्ध श्री ई पी नरदेसर यांनी केली या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निशांत भंडारी नमस्कार चांगली डिजिटल मीडियामध्ये सर्वांचे स्वागत आहे आपण आहोत एस माहिती जीवनावर पालेली मला बाबा या ठिकाणी तर या ठिकाणी जो काय पदपूजा ऑप्शन सोळा हा कार्यक्रम पार पडत आहे तर याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत की या पदपूजा ऑप्शन सोळा हा कार्यक्रम कोणत्या प्रकारे नियोजन आज केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे कोणकोण उपस्थित आहे याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आपल्यासोबत खास करून जोडणार आहे यशमाश्री जिनारूपाले मालगावचे मुख्याध्यापक सर तर त्यांच्याशी पण संवाद साधणार आहोत की या ठिकाणी जो काही कार्यक्रम आज राबवलेला आहे या कार्यक्रमाचा महत्त्वाचा उद्देश काय आहे आणि कोणकोणते व्यक्ती प्रमुख पाहुणे या ठिकाणी चांगली डिजिटल मीडियामध्ये तुमचे स्वागत आहे आज जो काय पद पूजा ऑप्शन सोळा आज जो काय कार्यक्रम पार पडला याबद्दल अधिक माहिती तुम्ही काय सांगू शकाल या कार्यक्रमाचं महत्त्वाचं कारण काय उद्देश काय आहे आज शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या विद्यालयामध्ये पदपूजाने ऑप्शन सोळा त्याचं नियोजन करण्यात आलेलं होतं गेल्या वर्षी देखील या पाचवीच्या वर्गाचं पदपूजन माता पिता पालक पदपूजा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेले आणि यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेनं जर विचार केला गेल्या वर्षी जवळजवळ एक तर शंभर पालक उपस्थित होते आज जवळजवळ माता पिता पालकांची संख्या जर विचारात घेतली तर दोनशे पालक माता पिता पालक या ठिकाणी भरपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले होते आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक विजयकुमार पाटील सर चेअरमन बाबासाहेबांना बरगाले सर त्याचबरोबर सचिव विनित पाटील सर आणि सर्व संचालक मंडळ शैक्षणिक मंडळ मालगाव यांचं एक मोलाचं सहकार्य आम्हाला लाभतं आहे की त्यांचा कायम आमच्या पाठीवरती एक थाप असते एक आशीर्वाद असतो की तुम्ही गुणात्मक दर्जा वाढवण्यापेक्षा मुलांच्यामध्ये चारित्र्य संपन्न विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करा आणि त्या दृष्टीकोनातून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो विद्यार्थ्यांमध्ये आज आपण बघतो की या मोबाईलचे जगामध्ये विद्यार्थ्यांच्यामध्ये जे चारित्र्य संपन्न विद्यार्थी घडणं गरजेचं आहे यामध्ये थोडस बदल होत चाललेला आपल्याला दिसून येतो आज या स्पर्धेच्या युगामध्ये आई वडील आजी आजोबा यांच्याबद्दल जे गुरुजन वर्ग यांच्याबद्दल जी आत्मीयता होते ती आत्मीयता नष्ट होत चाललेली आपल्याला दिसून यायला लागलेली आहे आणि हाच धागा आमच्या सर्व शैक्षणिक मंडळाचे संचालकांनी पकडून आम्हाला त्यांनी सांगितलं की विद्यार्थी हा चारित्र्य संपन्न घडण्यासाठी त्याचा गुणात्मक विकास ज्या पद्धतीनं होतोय त्याच पद्धतीनं एक चारित्र्याचा विकास त्या ठिकाणी व्हावा आणि मुलांच्यामध्ये एक प्रकारची आदराची भावना निर्माण व्हावी आई आदर निर्माण व्हावा यासाठी अशा प्रकारची उपक्रमाचं आयोजन हे गेल्या वर्षापासून आम्ही करतोय आणि मालगाव नगरीमधील सर्व पालक माता आणि पिता पालकवर्ग हे चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य करत असतात आज सकाळी आठ वाजल्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती अगदी एखाद्या मंदिरात किंवा घरगुती एखाद्या कार्यक्रमात ज्या पद्धतीनं एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन किंवा पूजेचं आयोजन होत असतं धार्मिक पूजेचा विधी होत असतो त्याच पद्धतीचं माता पिता पादपूजनाचा कार्यक्रम अगदी विधियुक्त पद्धतीनं आमच्या सर्व शिक्षक मंडळीनं त्या ठिकाणी व्यवस्थित पार पडले मला अभिमान वाटतोय की आज आमच्या शाळेचे जवळजवळ सर्व विद्यार्थी त्यांना एक प्रकारचं वळणच आम्ही लावलेलं आहे की दररोज येताना घरातून आपल्या आईवडिलांच्या पायापडून शाळेला येत असतात आणि पालक सुद्धा आज अगदी उत्स्फूर्तपणे पालकांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलेलं आहे की सर तुम्ही तुमच्या शाळेनं तुमच्या संस्थेनं चालू केलेला हा उपक्रम अतिशय नावाजण्यासारखा आहे की दररोज आमचा मुलगा त्याच्या पाया पडल्याशिवाय घरातून बाहेर पडत नाही तर आ, ना ही एक जमेची बाजू आहे आजच्या या स्पर्धा स्पर्धेच्या युगामध्ये आपण पाहतोय की काही मुलं आई वडिलांना सुद्धा किंमत देत नाही मात्र ही चांगल्या प्रकारचं वळण देण्याचं काम आमची शाळा या ठिकाणी करत असल्याचे आपणाला दिसून येते आणि यासाठी मुलाचं सहकार्य संस्थेच आहे आणि त्याचबरोबर माझ्या सर्व शिक्षक शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग जो आहे त्यांचं सहकार्य या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी लागलेलं ला आहे आणि त्याचबरोबर सांगली डिजिटलचे विशाल भंडारी साहेब जे आहेत यांचंही सहकार्य या कार्यक्रमासाठी आम्हाला चांगल्या पद्धतीचं लागतं आहे मी सर्व मालगावचे जे ग्रामस्थ आहेत या ग्रामस्थांना आम्ही विनंती करतो की आमची शाळा फक्त एक गुणात्मक दर्जा आम्ही वाढवत नाही तर एक चारित्र्य संपन्न विद्यार्थी घडवण्याचा आम्ही सर्वजण शिक्षक मंडळी प्रयत्न करतो आहे त्यामध्ये सर्वांचं सहकार्य असणं अपेक्षित अपेक्षित आहे धन्यवाद ठीक आहे धन्यवाद सर की अधिक खरंच एक चांगली शाळा एक या ठिकाणी मानली जाते एस स्कूल ज्युनिअर कॉलेज मारगाव आणि या शाळेमार्फत जे काही विद्यार्थ्यांनी आताच्या या जग बदलत्या जगामध्ये विद्यार्थी कसं वागले पाहिजेत आपण आपल्या जीवनाचा पाया कसा मजबूत केला पाहिजे आपण या बदलत्या युगामध्ये कसं जीवन जगलं पाहिजे एक ही आदर्श भावना या ठिकाणी व्यक्त ठेवून आणि जे शिक्षक स्टाफ आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रत्येक विद्यार्थ्यांना एक चांगली शिकवण देतात त्याचं त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे सांगली डिजिटल साठी मिरज तालुका प्रतिनिधी निशां सांगली डिजिटल डिजिटल जमाना डिजिटल बातम्या